माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
नई जिंदगी येथील चंद्रकला नगर येथे रिक्षा चालवण्यासाठी गेलेल्या एका तरुणावर चाकूने हल्ला करून त्याच्यावर वार करून जखमी केल्याप्रकरणी MIDC police ठाण्यामध्ये एका तरुणाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दिनांक 23 सप्टेंबर मीम चौकाजवळ चंद्रकला नगर नई जिंदगी येथे फिर्यादीचा मुलगा बाबूलाल जब्बार शेख हा रिक्षा चालवण्यासाठी गेला असता त्या ठिकाणी आरोपी येऊन आरोपी सय्यद याने जीवे मारण्याच्या उद्देशाने त्या तरुणावर चाकूने हल्ला केला. त्याच्या अंगावर व तसेच डोक्यावर चाकूने हल्ला केला व त्याला जखमी केले. या प्रकरणी हसेना मेन जब्बार यांनी फिर्याद दिली असून यांच्या फिर्यादीवरून सय्यद यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे व या प्रकरणी पुढील तपास पोलीस करत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.